क्रिकेट हा तसा साहेबांचा खेळ. इंग्लंडमध्ये जन्माला आलेल्या लेकराला पहिलं खेळणं बॅट बॉलच देत असतील अशी परिस्थिती. पण या खेळानं जगाला वेड लावलाय. अमेरिका क्रिकेटपासून आजपर्यंत दूर होती, मात्र गेल्या काही वर्षात अमेरिकन संघही क्रिकेटचे सामने खेळताना दिसतो. T20 विश्वचषकात भारत, पाकिस्तान या गटात म्हणजेच ग्रुप एमध्ये अमेरिकन संघाचं स्थान आहे. आज भारत आणि अमेरिका आपसात भिडणार आहे. न्यूयॉर्क काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर हा सामना खेळला जाणार आहे. विश्वचषकातील हा 25वा महामुकाबला. भारत अमेरिका सामन्यात भारताने जिंकावा अशी प्रार्थना भारतापेक्षा जास्त पाकिस्तानचे चाहते आज करत असतील, कारण भारताने अमेरिकेला हरवणं हे पाकिस्तानच्या विश्वचषकातील पुढील वाटचालीसाठी महत्त्वाचं आहे. ग्रुप एमध्ये टीम इंडिया आणि अमेरिका दोन्ही सामने जिंकत पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे. रन रेटनुसार भारत अव्वल स्थानी आहे, तर पाकिस्तानला आतापर्यंत एकच विजय मिळवता आला आहे. त्यामुळे सुपर 8मध्ये पोहोचण्यासाठी पाकिस्तानचं भारतीय संघाच्या कामगिरीवर लक्ष असेल, कारण अमेरिकेकडे 2 विजयासह 4 गुण आहेत. त्यामुळे टुर्नामेंटमध्ये पुढे जाण्यासाठी पाकिस्तानी टीम आपल्या विजयाशिवाय अमेरिकेच्या पूर्ण पराभवावर अवलंबून आहे. दुसरीकडे पाकिस्तानला लोळवल्यानंतर रोहित सेना आता अमेरिकेला पराभूत करण्यासाठी सज्ज झाली आहे. तसं पाहिलं तर या सामन्यात कागदावर भारताचं पारडं जड आहे, पण अमेरिकेला हलक्यात घेणं भारताला महागात पडू शकतं, कारण पहिल्याच सामन्यात अमेरिकेने मोठा उलटफेर करत पाकिस्तानला पराभवाचं पाणी पाजलं. सुरुवातीला धावसंख्येची बरोबरी केली आणि मग सुपर ओव्हरमध्ये पाकिस्तानला पराभूत केलं. त्यामुळे अमेरिकन संघ वाटतो तितका साधा नाही हे देखील तितकंच खरं आहे. पाकिस्तानच्या पराभवातून भारतानं ताकही फुंकून प्यावं लागेल, कारण या स्पर्धेत मोठे उलटफेर पाहायला मिळाले आहेत. न्यूयॉर्कच्या नसाऊ काउंटी मैदानात भारत अमेरिका हा सामना होणार आहे. याच मैदानात भारतीय संघ मागचे 2 सामने खेळले आहेत. भारतासाठी जमेची बाजू म्हणजे याच मैदानात भारतीय संघानं मागचे 2 सामने खेळले आहेत. त्यामुळे अमेरिकेला पराभूत करण्यासाठी पिच प्रॅक्टिस भारताची झाली आहे. आज होणाऱ्या सामन्यात दोन्ही संघाची संभाव्य प्लेइंग 11 कसं आहे त्यावर एक नजर टाकू. टीम इंडिया: रोहित शर्मा, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत यांच्यावर फलंदाजीची मदार असेल, तर शिवम दुबे, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल हे अष्टपैलू खेळाडू भारतीय ताफ्यात आहेत. जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज यांच्या हातात चेंडू असेल. अमेरिकन संघाकडे Steven Taylor, Monank Patel, Andries Gous, Oran Jones, Nitish Kumar, Corey Anderson, Harmeet Singh, Jasdeep Singh, Nosthush Kenjige, Saurabh Netravalkar आणि अली खान हे खेळाडू असतील. आज होणाऱ्या सामन्याकडं जगाचं लक्ष लागलंय, कारण विश्वचषकातील पुढील थरार याच सामन्यावर अवलंबून आहे.